तर मित्रांनो, पाहू शकता गणपती बाप्पा आईला बघा.
नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे हिंदू धर्मातील सर्वात मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी. तुम्हाला व तुमच्या परिवाराला गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, आता वाजले बारा सोळा झाले. तर गाईज, आता आतमध्ये गणपती बाप्पांची पूजा करायला घेतलेली आहे. मावशी आणि बाबा आहेत. तर तुम्हाला दाखवतो बघा, जाऊन आतमध्ये जाऊया आता आपण. आमची मैथिली बघा मस्त पैकी नटलेली आहे. ये आतमध्ये. रांगोळी वगैरे बघा कसले भारी काढले मामीने.
उत्तरोपोषणं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि.
बघा सर्वजण बसले तिथं.
करप्रक्षालनं समर्पयामि. करोतवर्तनार्थे चन्दनं पूगीफलं ताम्बूलं सुवर्णपुष्पं दक्षिणां समर्पयामि. नमस्करोमि. ॐ पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्न शङ्ख प्रचोदयात्. सर्वोपचारार्थगन्धं पुष्पं समर्पयामि. नमस्करोमि. आगमनार्थ तु देवानां गमनार्थ तु राक्षसां कुर्वे घण्टारवं तत्र देवता आवाहनं लक्षणं श्रीघण्टाय नमः. सर्वोपचारार्थे गन्धाक्षतं पुष्पं समर्पयामि.
सर्व जागी गोळा करा.
नमस्करोमि. यजुः साम अथर्वाणि छन्दांसि पराप्राणशक्तिदेवता आं बीजं हि शक्ति क्रौकिलकम् अस्यां मूर्तौ प्राणप्रतिष्ठापने विनिमङ्गलं नीराञ्जनं दीपं समर्पयामि.
गाईज, अशा प्रकारे पूजा वगैरे करून झाली आणि आता आरती वगैरे की आणि मग डायरेक्ट महाप्रसाद होऊया. तर चला जाऊया आतमध्ये. आता आपण पाहू शकता आरतीला पारती मस्त टाळ वगैरे घेतलेले आहे आणि आता आपण आईला सांगितलं की पीठ कालव, आपण पकवाज वाजवूया. तर चला या, तुम्ही पण माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि बघा या पुढे काय काय होते ते. तुम्ही तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर या गाईज. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समर्थ आता शंख वाजवतोय.
देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर बंधना सरळ सोंड वाक.
तर गाईज आता तुम्ही पाहू शकता सर्वजण प्रदक्षिणा मारतात.
यानि कानि च पापानि जन्मान्तर कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. यानि कानि च पापानि जन्मान्तर कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणा पदे पदे. साष्टांग नमस्कार ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी घाला.
तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता जीवनदादा साष्टांग नमस्कार घालतोय बाप्पाला. आणि आता मोठा मामा साष्टांग नमस्कार घालतोय, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. तर गाईज अशा प्रकारे आरती वगैरे झाली. आता देवाला नैवेद्य दाखवतात, पाहू शकता मोठे मामे.
हाऊस आहे तिला पण.
तर मित्रांनो आता आलेले आहे मैथिली प्रसाद द्यायला, बघू शकता. आणि इथे बसलेत जेवायला बाबा समर्थ आणि इकडे आतमध्ये पण आहेत मामा.
याला वरण आहे.
तर गाईज या जेवायला तुम्ही पण वरण भात, बिरड्याची भाजी, पापड, लोणचा आणि मोदक. आता जेवण वगैरे करून झालं आमचं सर्वांचं. तर मामा बसलेत जेवायला. तर वाजले दोन वाजले, दोन चार. आपले फोटो वगैरे काढू आणि मग भेटूया. गाईज फोटो रेडी.
सोडलेला डायरेक्ट.
चार रशी धरली.
बघू शकता एक एक टॅलेंट आहेत.
ना राहू दे तिथं अशी
बंधुदा काय बोलशील दोन शब्द पब्लिकला आपले?
हे बघा काय, हरिओम आपला एकदम बेस्ट ब्लॉगर आहे, याला सपोर्ट करत राहा तुम्ही, करत राहा, असा एकदम वर जाईल, आमच्या फॅमिलीचं नाव रोशन करणार आहे या बंदा.
धन्यवाद ब्रो. आलोक तू पण काय बोलशील दोन शब्द बोल.
सेम. जो ते जो ते बोलला तेच मी बोलेन.
नाही सेम नाही, तू तू तुझे शब्द बोल, तुझे शब्द सांग.
नाही, सबस्क्राईब करा चॅनलला.
ओके धन्यवाद.
चॅनलला आपण सबस्क्राईब करूया, याला वन मिलियन वर पोहोचूया आपण लवकरच, लवकरच होईल, मेहनत करतोय बंदा. जाऊ आपण, चला चला.
तर आता काय करूया आपण?
आता आपण एक फोटोशूट करूया सगळेजण मिळून आणि असे भारी भारी फोटो काढूया. इन्स्टावर बघा, इन्स्टाला पण फॉलो करा त्याला, इन्स्टावर पण भेटतील तुम्हाला फोटो बघायला. चला.
चला. आमचा अर्णव पण आलेला आहे आणि आई पण आलेली आहे. बघू शकता आमचा पार्थ आणि मैथिली. दिवस गणपती मामाचा, म्हणून आज जाईल वस्तीला आणि मग उद्या विसर्जन झाल्यावर परत. आणि आपण पण जाऊया मामीचा गणपती बघण्यासाठी. तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला दाखवतोय गणपती बाप्पा. आणि डेकोरेशन पण भारी केलंय बघा मामा बघा. तर मित्रांनो आता आपण पण जाऊया मामासोबत, छोट्या मामासोबत, मोठ्या मामासोबत. समर्थ आणि बोंदाचा गेला गणपती बघायला पारगावला. तर मित्रांनो आता जाऊया, बारका मामा आहे सोबत, मामी. गणपती बघायला आलो. गाईज आता वाजले चार एकोणतीस आणि निघालो आम्ही पण. बघू शकता. आणि इथे श्री बघा मोबाईल बघते. कुठे चालले तू? कुठे चाललेस? पाडग्याला चालली? पाडग्याला नाही, आपण गणपती बघायला चाललो. तर गाईज थांबलेलो इथं मोदक घ्यायला आणि आता मग जाऊया. गाडी इथं लावलेली पार्किंगला, पण रास ट्रॉफिक होतं त्याच्यामुळे तिकडे लावतो. तुम्हाला दाखवतो बघा, आता जाऊया. इथं लावली गाडी पार्किंगला, तर जाऊया. तर मित्रांनो गाडी किती पार्किंग केली. नंदिनी मावशींच्या घरी आलो गणपती बघायला, आता जाऊया आतमध्ये.
तर मित्रांनो पाहू शकता गणपती बाप्पा आईला बघा.
गुड इव्हनिंग गाईज, तर कसे आहात तुम्ही? तर आज खूपच फिरलो मामासोबत गणपती बघायला. तर वाजलेत बघा सहा बावन्न. आणि मित्रांनो अजून दोन तीन ठिकाणी गणपती बघायचे आहेत आणि मग जायचे बड्डेला मामाकडं. तर तुम्हाला दाखवतो बघा आता काका संचालय, मी मामीच्या काकाच्या इथं गणपती बघायला. आतमध्ये दाखवतो बघा गणपती कसला भारी आहे.
इकडे बसले बघा मामा मामी. श्री बघा आमची जाईल तिथं नुसती वेपर खाते. मामाने हुसकवली मगाशी, रुसलेली ती. तर काही मामाला लागलेली चहाची,
चहा होता तर चहा मिळाला इकडे हक्काने चहा मागितला.
आकाने इथून चहा मागला काकीकडून.
या चहा पिवाला.
येतो येतो. तर गाईज आता बघू शकता वाजले सात अडतीस आणि खूप ठिकाणी गणपतीच्या पाया पडून आलो आणि आता आलोय पारच्या मामाकडे. तर पाहू शकता पारचा मामा पण आहे. मित्रांनो मामाने पण चॅनल ओपन केले, काय नाव?
Mitesh Patil vlog.
Mitesh Patil vlogs. तुम्ही पण चॅनलला सबस्क्राईब करा जाऊन यूट्यूबवर. आणि गणपतीचं डेकोरेशन बघू शकता कसलं भारी केलं आहे. पाठीमागे आपली कुलस्वामिनी एकवीर आई आणि श्रीरामांची गणपती मूर्ती आहे आणि इथं श्री रामेश्वरम.
काय दीदी येतं ना तू का?
तर गाईज खूप वेळ आज गणपती वगैरे गणपतीचं दर्शन घेतलं आणि वाजले तर फायनली आठ सेहेचाळीस आणि आता जस्ट चाललोय बड्डेला मामाची. तर ते जाऊया आतमध्ये. दिवसातला शेवटचा गणपती बाप्पाचं दर्शन आणि मग जाऊया वरती बड्डेला. तर गाईज आताच घरी आलो, तर वाजले तुम्ही पाहू शकता बत्ती तेहतीस झाले. मी फर्स्ट टाइम मित्रांनो मामासोबत एवढे गणपती बघितले. खूप म्हणजे नातेवाईकांच्या घरी गेलेलो गणपती बघण्यासाठी, कुंडेवहाळ, सुकापूर, पण पारगावला पण गेलो मामी त्यांच्या घरी. लय दमलो आज. आणि तिकडून आलो आणि मग बड्डेला पण गेलो होतो, मामाच्या मुलीचा बड्डे होता आणि तिकडून जस्ट घरी आलोय. हार बघा कसलं भारी आणलंय. मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.